नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज सतरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस वार आहे शुक्रवार. मित्रांनो, आज पाहूयात कांदा बाजारभावामध्ये काही सुधारणा होते का. पण मित्रांनो, दसऱ्यानंतर दिवाळीच्या पिरियडमध्ये दिवाळीच्या अगोदर बाजारभावामध्ये सुधारणा ही बरेच वर्षापासून आपण पाहतोय सुधारणा ही झालेली आहे. मित्रांनो, काल आणि परवासुद्धा एक दोन रुपयाने बाजारभावामध्ये तेजी दिस दिसत आहे. पण मित्रांनो, सध्या लाल कांदा जो आहे तो मार्केटमध्ये सध्या भरपूर येतोय, त्याची सध्या काढणीही जोरात सध्या सुरू आहे. या पार्श्वभूमीवर मित्रांनो, सध्या काढणी ही जरी वाढली असली तरी दिवसेंदिवस मित्रांनो त्याला बाजारभाव जर पाहिला तर खूपच कमी पाहायला मिळतोय. मित्रांनो, आपल्या कांद्याला बाजारभाव मिळतोय पाच रुपये. हा मित्रांनो बाजारभाव जर पाहिला तर एकोणीसशे काळामध्ये बाजारभाव मिळत होता. पण मित्रांनो, सध्या दोन हजार पंचवीस चालू आहे. मित्रांनो, दोन हजार दहाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर पंधरा सोळा रुपये बाजारभाव मिळत होता, पण आजसुद्धा पंधरा वर्षानंतर सुद्धा एवढाच बाजारभाव मिळतोय. म्हणजे मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यांना कवडी मोल दराने कांदा हा विकावा लागत आहे. मित्रांनो, त्याला खर्च जर पाहिला तर वीस ते बावीस रुपये एवढा उत्पादन खर्च येतोय, पण आपला भाव मिळतोय पाच रुपये. मित्रांनो, लाल जो नवीन कांदा सध्या मार्केटमध्ये येतोय त्यालासुद्धा भाव कमी असला तरी जो उन्हाळ कांदा आहे त्यालासुद्धा बाजारभाव हा खूपच कमी पाहायला मिळतोय. पण मित्रांनो, दिवाळीच्या अगोदर बाजारभाव हा कमीत कमी चार ते पाच हजार रुपये व्हायला हवा होता, पण मित्रांनो काही केल्या तेवढा मार्केटमध्ये भाव होत नाही. पण मित्रांनो, दोन दिवसानंतर दिवाळी आहे, म्हणजे सध्या दिवाळी ही सुरू झाली आहे असं म्हटलं तरी चालेल. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आज बाजारभावामध्ये किती रुपयाने सुधारणा होईल, काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. पण आज आणि उद्या बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे, कारण बरेच मार्केट हे बंद आहेत आणि सोलापूर मार्केटसुद्धा उद्यापर्यंत चालू आहे. रविवार, सोमवार आणि मंगळवार या तीन दिवस हे जे मार्केट आहे ते बंद राहणार आहे. त्यामुळे मित्रांनो, दिवाळीच्या अगोदर मार्केटमध्ये सध्या मागणी आहे कांद्याला, त्यामुळे पाहूयात आज काही सुधारणा होते का, काही बदल होतो का. पण मित्रांनो, माझ्या अपेक्षेने आज बाजारभावामध्ये आणखीन एक दोन रुपयांनी तरी कोणा सुधारणा व्हायला हवे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं किती रुपयांनी सुधारणा व्हायला हवे, कमेंट नक्की करा. पाहूयात मित्रांनो आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर एकशे ऐंशी गाडी आवक आहे. मित्रांनो, आवक ही स्थिरच आहे. काल एकशे पस्तीस गाडी आवक होती, थोडीफार वाढली तरी मित्रांनो आज बाजारभावामध्ये सुधारणा ही अपेक्षित आहे. मित्रांनो, निलाव हे सुरू झाले आहेत, पाहूयात कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. पण शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना माहिती आवडते त्यांनी लाईक नक्की करा आणि असंच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, शेवटी सांगणार आहे आज हायेस्ट मार्केट किती गेलं, किती रुपयाने सुधारणा आहे आणि सरासरी मार्केट काय आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
पंधराशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात आपण आता मोठ्या कांद्या लिलाव. ओके मित्रांनो, चिंगळी लहान कांद्याचा लिलाव चालू आहे. आठशे रुपये चिंगळी कांदा लिलाव चालू आहे. त्यानंतर आपण हा मोठ्या कांदा लिलाव पाहूयात. साडेआठशे रुपये चालू आहे. पावणे नऊशे रुपयाने चिंगळी लहान गेलेली आहे. मित्रांनो, त्याला थोडी क्वालिटी चांगली आहे.
अमीर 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 अमीर.
ओके शेतकरी मित्रांनो, पाहूयात आपण आता लाल नवीन कांद्याचा बाजारभाव काय जातो आणि त्यानंतर उन्हाळा कांद्याचा हायस्ट मार्केट काय गेलं तेही पाहूयात आणि लाल कांदा हायस्ट काय गेला आणि पांढरा कांदा हायस्ट काय गेला ते आपण शेवटी सांगणारच आहे.
ओ फा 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 फा.
नवा नवा नवा.
सत्तर रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये, दस रुपये, सात सौ दस, बोलो सात सौ दस रुपये, बोलो सात सौ दस, बोलो सात सौ दस, सात सौ दस रुपये, सात सौ दस रुपये, सात सौ दस रुपये, बोलो सात सौ दस, बोलो सात सौ दस. सात सौ दस रुपये, सात सौ दस, सात सौ दस रुपये.
शेतकरी मित्रांनो, सध्या जो लाल नवीन कांदा येतोय, जो येत असला तरी त्याला बाजारभाव सध्या कमीच पाहायला मिळतोय. पण मित्रांनो, आज लिलाव जे आहे ते उशिरा सुरू झाले, त्यामुळे आज बाजारभावामध्ये थोडी डाऊन पाहायला मिळते. मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा एक नंबर हायेस्ट मार्केट जर पाहिलं तर आज अठराशे ते तेवीस रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. एक लॉट फक्त बावीस तेवीस रुपयेपर्यंत जात आहे आणि मित्रांनो, जास्त वक्कल आज दोन हजारपर्यंत गेलेले आहेत. म्हणजे मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये आज एक रुपयाने बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळते आहे. मित्रांनो, दिवाळीच्या मुहूर्तावरती बाजारभावामध्ये सुधारणा व्हायला हवे, पण कुठल्याही प्रकारे सुधारणा ही पाहायला मिळत नाही. पण मित्रांनो, जो पांढरा कांदा आहे त्याचा बाजारभाव जर पाहिला तर पंचवीस सव्वीसशे रुपयांपर्यंत एक दोन लॉट हे जात आहेत आणि सरासरी बाजारभाव हे पांढऱ्या कांद्याचे सोळा सतराशे रुपयांपर्यंत आहेत. मित्रांनो, लाल कांदा जो उन्हाळा कांदा आहे त्याची क्वालिटी एक नंबर आहे. अशा कांद्याला फक्त बावीस तेवीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव मिळते. मित्रांनो, आज अपेक्षा होती बाजारभावामध्ये सुधारणा होईल, पण कुठल्या प्रकारे सुधारणा नाही. पण मित्रांनो, याच्यामध्ये आज कालच्या परवाच्या तुलनेमध्ये एक रुपयाने घसरण पाहायला मिळते. काल चोवीस रुपयेपर्यंत मार्केट गेलं होतं, पण आज तेवीस रुपयाच्या वरती बाजारभाव नाही. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह उद्या लाईव्हला. पाहूयात काही सुधारणा होते का. धन्यवाद.